नमस्कार, SMR news मध्ये आपले स्वागत आहे. ठाकरे मनसे युतीला फडणवीसांचा ब्रेक. देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची आज मुंबई भेट. उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीपासून अवघ्या 6 किलोमीटरवर झाली ही भेट. मनसे ठाकरे गट युतीची शक्यता वाढलेली असताना झालेल्या या भेटीमुळे राजकीय समीकरण बदलणार का, याकडे लक्ष लागलंय. मुंबई महानगरपालिका निवडणुकीवर परिणाम होण्याची शक्यता. फडणवीसांच्या खेळीने उद्धव राज युती संपुष्टात. आता वळूया सविस्तर बातम्याकडे. महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीची चर्चा सुरू असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे यांची भेट घेतली आहे. मुंबईतील ताज लँड येथे झालेल्या या भेटीमुळे ठाकरे गट आणि मनसेमधील मनोमिलनाच्या शक्यतांना आता ब्रेक लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुंबई, नाशिक, ठाणे येथे दोन्ही नेत्यांना मानणारा मोठा वर्ग असल्याने आगामी महानगरपालिका निवडणुकीवर या भेटीचा परिणाम होण्याची शक्यता आहे. SMR news सोबत कनेक्ट रहा. पुन्हा भेटूया SMR news मध्ये.